नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, शेतमालाचा बाजारभाव हा प्रत्येक दिवशी कमी अधिक होत असतो. यात मका, कापूस, तूर, सोयाबीन तसेच विविध भाजीपाला जसे की मेथी, कोथिंबीर तसेच विविध फळे अशा असंख्य शेतीमालाचा समावेश होतो. मित्रांनो, शेतकऱ्यांना आपला शेतीमाल विकण्यापूर्वी कोणत्या कोणत्या मार्केटला किती बाजारभाव मिळत आहे याची माहिती असणे आवश्यक ठरते. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र राज्य कृषी पणन महामंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर राज्यातील विविध कृषी उत्पन्न बाजार समित्या, खाजगी नोंदणीकृत बाजार तसेच थेट नोंदणीकृत खरेदीदार यांच्याकडून रोजच्या रोज शेतीमाल खरेदीमध्ये किती भाव दिला गेला तसेच आवक किती झाली याची माहिती आपल्याला ऑनलाईन पाहता येते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन पद्धतीने ही माहिती कशा प्रकारे पाहायची याबाबत सविस्तर माहिती पाहूयात.
मित्रांनो, बाजारभाव पाहण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला हे जे पोर्टल दिसत आहे या पोर्टलला तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये ओपन करायचं आहे. मित्रांनो, या पोर्टलची लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये ही लिंक ओपन केल्यानंतर अशा प्रकारे हे पोर्टल तुमच्यासमोर ओपन होत नसेल, अशा वेळी तुमच्या क्रोम ब्राउझरच्या वरच्या बाजूला तुम्हाला या ठिकाणी 3 डॉट दिसून येतील. या 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर खाली डेस्कटॉप साईट म्हणून पर्याय दिसेल, त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर हे पोर्टल अशा प्रकारे तुमच्यासमोर ओपन झालेलं तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो, या पोर्टलची भाषा तुम्हाला बदलायची असेल, या ठिकाणी हे पोर्टल इंग्रजीमध्ये तुम्हाला दिसत आहे, तर या ठिकाणी या पोर्टलची भाषा मराठी करायची असेल तर या ठिकाणी वरच्या बाजूला तुम्हाला भाषेचा पर्याय दिलेला आहे, इथे इंग्लिश दिलेले आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला मराठीचा पर्याय दिसेल. मराठीवरती क्लिक केल्यानंतर हे पोर्टल अशा प्रकारे तुम्हाला मराठीमध्ये ओपन झालेलं दिसेल. या ठिकाणी या पोर्टलवरती या ठिकाणी हिरव्या कलरवरती कुठेही तुम्ही क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बाजार समित्यामध्ये किती बाजार भाव मिळाला ते या ठिकाणी क्लिक करून पाहू शकता, खाजगी बाजारामध्ये किती मिळाला ते या ठिकाणी क्लिक करून पाहू शकता, तसेच थेट खरेदीदारांकडून जे की नोंदणीकृत आहे त्यांच्याकडून किती बाजारभाव दिला गेला ते या ठिकाणी क्लिक करून तुम्ही पाहू शकता. तर बाजार समितीवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे शेतमाल निहाय, बाजार समिती निहाय, शेतमाल जिल्हा निहाय आणि जिल्हा शेतमाल निहाय अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी 4 पर्याय दिसून येतात. शेतमाल निहाय तुम्ही या ठिकाणी क्लिक केलं तर तुम्हाला या ठिकाणी शेतमाल निवडावा लागेल. जसे की या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण शेतीमाल जो आहे तो या ठिकाणी यादी स्वरूपात दिसत आहे. तर या ठिकाणी तुम्हाला ज्या शेतमालाचा भाव या ठिकाणी पाहायचा आहे तो शेतमाल या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. जसे की मी या ठिकाणी आता तूर हा पर्याय या ठिकाणी निवडला तर बघा या ठिकाणी तुम्हाला दिनांक दिसत आहे आजची 4/2/2025. तसेच शेतमाल कोणता आहे तर तूर आणि या ठिकाणी खाली विविध बाजार समित्या तुम्हाला दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला तुरीची कोणती जात आहे ती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी या कॉलममध्ये दिसत आहे. तसेच किती क्विंटल ही आवक झालेली आहे कोणत्या बाजार समितीमध्ये ते या कॉलममध्ये दिसेल. कमीत कमी दर किती दिले गेले, जास्तीत जास्त दर किती दिले गेले आणि सर्वसाधारण म्हणजे सरासरी दर किती आहे ते या ठिकाणी तुम्हाला या कॉलममध्ये दिसून येईल. तर अशा प्रकारे तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर जवळपास राज्यातील सर्व बाजार समित्यांची नावं तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल आणि त्या बाजार समितीमध्ये किती दर दिले गेले हे तुम्हाला या ठिकाणी समोर दाखविण्यात येईल. तर अशा प्रकारे तुम्ही शेतमाल निहाय सुद्धा राज्यात किती बाजारभाव दिला गेला ते तुम्ही निवडू शकता. त्यानंतर मित्रांनो बाजार समितीवरती क्लिक केल्यानंतर बाजार समिती निहाय सुद्धा तुम्ही किती भाव दिला गेला ते पाहू शकता. तर या ठिकाणी बाजार समिती निहाय या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तर या ठिकाणी आता मी कोणतीही एक बाजार समिती या ठिकाणी तुम्हाला दाखविण्याकरता या ठिकाणी मी निवडतो. तर या ठिकाणी आपण जळगाव ही बाजार समिती निवडूया. तर जळगावमध्ये बघा या ठिकाणी तुम्हाला आजची तारीख या ठिकाणी दिसत आहे 4/2/2025. बाजार समिती आहे जळगाव आणि जळगावमध्ये आजच्या तारखेला कोणकोणता शेतीमालाची आवक या ठिकाणी झालेली आहे ते या कॉलममध्ये तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तसेच जो शेतीमाल असेल तर त्याची जात किंवा प्रत कोणती आहे ते या कॉलममध्ये तुम्हाला दिसून येईल. किती आवक झाली हे क्विंटलमध्ये तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तसेच कमीत कमी दर किती दिले गेले, जास्तीत जास्त किती दिले गेले आणि सरासरी दर किती दिले गेले ते या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे दिसून येईल. तर अशा प्रकारे तुम्ही बाजार समितीमध्ये कोणत्या शेतमालाची आवक झाली आणि दर किती दिले गेले ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. खाली स्क्रोल केल्यानंतर त्याच्या मागच्या दिवशी किती बाजारभाव हा दिला गेला ते सुद्धा या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी आपण खाली स्क्रोल केल्यानंतर आता मागची तारीख या ठिकाणी येत आहे. अशा प्रकारे तुम्ही खाली गेल्यानंतर परत त्याच्या मागची तारीख तुम्हाला या ठिकाणी आलेली दिसून येईल. तर अशा प्रकारे तुम्ही बाजार समितीमध्ये किती बाजारभाव दिले गेले ते पाहू शकता. तसेच बाजार समितीवरती परत क्लिक केल्यानंतर शेतमाल जिल्हा निहाय आणि जिल्हा शेतमाल निहाय असे दोन पर्याय तुमच्याकडे आहे. शेतमाल जिल्हा निहायवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कोणताही एक या ठिकाणी शेतमाल निवडायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जिल्ह्यांची नावं या ठिकाणी दिलेली आहे आणि या जिल्ह्यामध्ये किती आवक ही झालेली आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे आणि कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि या ठिकाणी सर्वसाधारण दर या ठिकाणी दिलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जिल्हानिहाय किती आवक झाली आणि किती दर दिले गेले हे जिल्हा पीक निहाय तुम्ही अशा प्रकारे या ठिकाणी पाहू शकता. तसेच या बाजार समितीवरती क्लिक केल्यानंतर जिल्हा शेतमाल निहाय हा सुद्धा पर्याय दिलेला आहे. तर आता या ठिकाणी आपण जिल्हा निवडूयात. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर मी छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा निवडला. तर या ठिकाणी बघा छत्रपती संभाजीनगरमध्ये आजच्या तारखेला इतक्या शेतमालाची आवक ही झालेली आहे.
आणि इतके कमीत कमी दर दिले गेले, इतके जास्तीत जास्त दर दिले गेले आणि इतके सरासरी दर हे दिले गेले. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी खाजगी नोंदणीकृत बाजारातील बाजारभाव सुद्धा तुम्हाला पाहता येतात. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर शेतमाल निहाय आणि खाजगी बाजार निहाय असे पर्याय या ठिकाणी दिलेले आहे. आपण शेतमाल निहाय या ठिकाणी पाहूयात. तर शेतमाल निहायवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला तुमचा शेतमाल हा या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी मेजे म्हणजे मक्का मी या ठिकाणी निवडतो. तर आता या ठिकाणी बघा खाजगी बाजार जे आहे त्यांची नावं या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे, जसे की नाशिक, अहमदनगर, त्यानंतर इतर जे जिल्हे आहे जळगाव वगैरे, तर तिथले खाजगी जे बाजार आहे त्यांची नावं या ठिकाणी दिलेली आहे आणि किती आवक झाली, किती दर दिले गेले त्याची माहिती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी समोर दिलेली दिसून येत आहे. तसेच या खाजगी बाजारावरतीच क्लिक केल्यानंतर खाजगी बाजारनिहाय हा पर्याय सुद्धा तुमच्याकडे उपलब्ध होतो. या ठिकाणी क्लिक करून तुम्ही खाजगी बाजार या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. जसं की मी या ठिकाणी बालाजी कृषी बाजार, तालुका डिस्ट्रिक्ट वाशिम हा बाजार निवडतो. तर या ठिकाणी बघा आजच्या तारखेला कुठली आवक नाहीये, 31/1 ची आवक या ठिकाणी आहे. किती आवक कोणत्या पिकाची आहे ती माहिती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो थेट खरेदीदार जे असतात त्यांची सुद्धा माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर या ठिकाणी थेट खरेदी या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर शेतमाल निहाय आणि थेट बाजार निहाय असे पर्याय आहे. तर आपण या ठिकाणी शेतमाल निहाय या ठिकाणी पाहूयात. शेतमाल निहायवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपण कुठलाही एक कृषी माल सिलेक्ट करूया, मका या ठिकाणी सिलेक्ट करूया. तर बघा या ठिकाणी मका आपण सिलेक्ट केलेली आहे आणि या ठिकाणी आजच्या तारखेची माहिती अपडेट नाहीये, मात्र या ठिकाणी कालच्या तारखेची माहिती अपडेट झालेली आपल्याला दिसून येते. तर ज्या कंपन्या आहे खाजगी नोंदणीकृत खरेदीदार त्यांची नावं या ठिकाणी दिसून येईल. तर बघा आवक किती झालेली आहे आणि दर किती दिले ते या ठिकाणी तुम्हाला दिसून येत आहे. तर अशा प्रकारे खाजगी खरेदीदार जे आहे तर त्यांची माहिती सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर या थेट खरेदीवरतीच क्लिक केल्यानंतर थेट बाजार निहाय हा पर्याय सुद्धा आहे. या ठिकाणी क्लिक करून परत तुम्हाला या ठिकाणी खाजगी खरेदीदार जे आहे, आता या ठिकाणी एक पोल्ट्री फार्म आहे तो मी या ठिकाणी सिलेक्ट केला. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या पोल्ट्री फार्मने कोणत्या तारखेला खरेदी केलेली आहे आणि शेतमाल कोणता आहे तर मका, तर किती खरेदी केलेली आहे, किती आवक आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे. आणि या पोल्ट्रीने मका या पिकाला किती बाजारभाव हा दिला ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही रोजच्या रोज शेतीमालाची आवक किती झालेली आहे आणि त्यांना राज्यभरात बाजारभाव किती मिळाला याची माहिती तुम्ही अशा प्रकारे ऑनलाईन चेक करू शकता.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसं मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.